रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचं का असंच युद्धकैदी? रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, चला या आता या शहरा शहराला आग लावत चला.
खरं तर लेखक, कवी, कलावंत त्याची ग्रोथ, त्याची वाढ ज्या पद्धतीनं होते त्या पद्धतीनं त्याचं वैचारिक जग, अभिव्यक्तीचं जग हे व्यापक व्यापक होत जातं. नाही, जवळपास काय झालं, मा-, माझा एकंदर कल जो आहे तो कवितिक अंगानं हा जास्त त्याचा परिपोष झालेला आहे. त्याचं कारण असं, माझे काका मामा वगैरे सर्व थिएटर्स म्हणजे ते तमाशा चालवायचे आणि अगदी म्हणजे लहानपणापासनं तमाशांच्या त्या एकंदर लोकशाहिरी बाजाचा किंवा जनशाहिरी बाजाचा तो एक परिणाम होता. बासष्ट सालात मी एक चाऊ एन लाय याच्यावर एक मोठी कविता लिहिली आणि त्याचं कारण असं आहे की त्या परिसरामध्ये बासष्टचं आक्रमण झाल्यानंतर, चिन्यांनी केल्यानंतर प्रजा समाजवादी पक्षाचे जे धुरीण नेते होते त्यांनी त्या केंद्रामध्ये असा एक मंच उभा केला आणि त्या सर्व सीमा प्रदेशावरलं ते एक नकाशा तयार करून त्यांनी कसं आपल्यावर अटॅक केला आणि त्याच्यात मोठी व्याख्यानं वगैरे त्याचा इम्पॅक्ट म्हणून ती कविता मी पहिल्यांदा लिहिली. आणि मग त्याच्यानंतर मग हळूहळू मग छंदरचनेकडे आलो. मग छंदरचनेतनं मी जवळपास हजारो कविता लिहिल्या, त्या काही प्रसिद्ध झाल्या. तिची आस होती मी बर्बाद व्हावे, बरस त्या दवाचेही आसू बनावे, शुद्धीत चालताना तरी तोल जावा, आणि फुंकरीने वृक्ष उन्मळावा, पंख बुलबुलाचे ते तुटणी पडावे, तिची आस होती मी बर्बाद व्हावे.
कवितांचा एक काळ होता ज्यामध्ये केवळ सूर्य, चंद्र, तारे, डोंगर, दऱ्या, नदी, सरोवरे यांचा प्रतीके म्हणून वापर केला जायचा. नाजूक अलवार अशा शब्दांचा वापर करत सुंदर अवास्तवी अशा जगाची परिकल्पना मांडली जायची. पण समाज ज्या गोष्टींना झाकून ठेवत होता, ज्याचा गाजावाजा करणं अशक्य होतं, अशा सामाजिक परिस्थितीची सक्षमतेने आणि टोकदार पद्धतीने मांडणी कवितांच्या माध्यमातून क्वचितच अशी झाली. साठच्या दशकापासून मात्र दलित साहित्याने आपल्या धगधगत्या शब्दांनी या कृत्रिम रंगीबेरंगी जगाला सुरुंग लावण्याचे काम केले. सरकारसोबत या साहित्याची दखल ही जागतिक स्तरावर घेतली गेली. या अलंकारिक शब्दांमागे दबलेल्या पिचलेल्या खऱ्या जगाचा अभूतपूर्व हुंकार विविध भाषांमधून मांडला गेला. हा हुंकार अनेकांच्या काळजात धडकी भरवून गेला, हेही महत्त्वाचंच आहे. परंतु त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे ते म्हणजे हजारो वर्ष गावकुसाबाहेर खितपत पडलेल्या आणि अनेकांच्या खिजगिणतीतही नसलेल्या समाजाचा एक महत्त्वाचा घटक मात्र आपल्या भावनांचा आशय धारदार शब्दांच्या माध्यमातून आपल्या साहित्यातून जगासमोर मांडत होता.
चालत आलेले सर्व तकलादू साहित्य मोडत काढत होता. खोट्या सभ्यतेची सगळी बंधने झुगारली जात होती. खऱ्या अर्थाने हा एक विद्रोहच होता. म्हणून या कवितांना vidrohi kavi म्हणणं अधिक योग्य ठरेल. चाळीस दशकांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे बहात्तर साली marathi साहित्यात एका फार मोठ्या वादळाने खळबळ उडवून दिली. हे वादळ शमले तर नाहीच, परंतु dalit panther या लढाऊ संघटनेची स्थापना करून त्यांनी मरगळलेल्या आणि अन्यायाने पीडित असलेल्या दलित समाजाला एक संजीवनीच दिली. marathi साहित्यात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वपूर्ण योगदान देणारे, पुढच्या अनेक पिढ्यांना अभ्यासपूर्ण ठरेल असं माइलस्टोन लिखाण त्या वादळाने आपल्या ज्वलंत अशा लेखणीने केलं. एकीकडे नाजूक अलवार marathi भाषेला वाकवत त्यांनी नवी पोलादी भाषा तयार केली. अस्सल मातीतलं दुःख आणि गावकुसातली खडक भाषा त्यांनी सहज कवितांमध्ये आणली. तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती अनेक दीर्घकाव्य लिहून त्या महामानवाप्रती आपली श्रद्धा, निष्ठा, भक्ती त्यांनी काव्याच्या माध्यमातून व्यक्त केली.
जे काही आहे माझ्या आयुष्याचं, की जे काही मिळवलं घडवलंय त्याच्या पाठीमागे आंबेडकर यांची प्रेरणा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबा डॉक्टर आंबेडकरांना आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे आणि मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे सुख आणि दुःख, हे स्वप्न आणि वास्तव, ही भूक आणि तहान, सर्व पुण्याई तुझीच आहे, सर्व पुण्याई तुझीच आहे.
एकोणीसशे बहात्तर साली marathi साहित्यात एका फार मोठ्या वादळाने खळबळ उडवून दिली. ते वादळ म्हणजे namdeo dhasal, sahitya chalvalitil panther. कोण होते namdeo dhasal? namdeo dhasal म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो एक फ्रेंच कट असलेल्या माणसाचा हसरा चेहरा आणि रंगीबिरंगी शर्ट. हे जर या माणसाचं दर्शनी रूप असलं तरी त्यांची खरी ओळख काय या गूढाचा शोध घेण्याचा प्रयत्न अनेकांनी केला आहे. एकोणीसशे सत्तर साल, ठिकाण मुंबई, वेळ संध्याकाळची. यावेळी अवघ्या marathi पंढरीला एक कलाटणी देणारी अशी एक घटना घडली. या नाट्यपूर्ण घटनेनं marathi साहित्यसृष्टीला धक्का दिला. त्या दिवशी मुंबईमध्ये ललित लेखक आणि कवी अनंत काणेकर यांच्या अध्यक्षतेखाली काव्यसंमेलन सुरू होतं. त्यात अनेक मान्यवर कवी सहभागी झाले होते. तेव्हा प्रेक्षकांमधून एक चिठ्ठी अनंत काणेकरांकडे गेली. ती वाचून त्यांनी भुवया उंचावल्या. एका टॅक्सी ड्रायव्हरला त्याची कविता वाचून दाखवायची होती, परंतु तेव्हा संयोजकांनी वेळ कमी उरलाय, अनेक मान्यवर कवी अजून बाकी आहेत असं म्हणून त्यांना दुर्लक्ष केलं. परंतु प्रेक्षकांची उत्सुकता आणि कुतूहल कुतूहल वाढत गेलं आणि प्रेक्षकांमधून आवाज यायला लागला. तेव्हा एक सावळा, उंच, सडसडीत रेखीव चेहरेपट्टीचा एक तरुण आपली वही घेऊन उठला आणि स्टेजवर येऊन कविता वाचू लागला.
ती कविता ऐकून प्रेक्षक अचंबित स्तंभित झाले. एखाद्या एखाद्या पिसाळलेल्या हत्तींचा कळप शांत पिकात शिरावा, एखाद्या हिंस्त्र जनावराने झेपाट टाकत यावं, तशी एक या marathi साहित्यसृष्टीत या कविताने खळबळ उडवली. मराठीतल्या विशेषणांनी सजलेल्या निरागस निरुपद्रवी शब्दांना झिडकारून, कधी न ऐकलेली शब्दशैली वापरून तथाकथित समाजाने नाकारलेल्या जगातील नरकपण, वेशादलाल, माणसातील क्रूरता, सैतानपण असे वास्तवातले भीषण सत्य त्या कवितेतून मांडले होते. कविता ऐकताना अंगावर काटा येईल आणि कान भाजून निघतील अशा शब्दांचा जणू आग्या वेताळ अंगावर येतोय असं प्रेक्षकांना वाटत होतं. कविता संपली. त्या अचाट अद्भुत अनुभवानंतर भानावर आलेल्या श्रोत्यांनी अजून एक वाचा असा आग्रह केल्यानंतरही तो तो टॅक्सी ड्रायव्हर वही मिटून सरळ चालता झाला. त्यानंतर ग दि माडगुळकर म्हणाले, आता रसाळ नामदेवांचा काळ संपून ढसाळ नामदेवांचा काळ सुरू झालाय. marathi काव्यविश्वाला हादरा देणारा हा टॅक्सी ड्रायव्हर म्हणजेच namdeo dhasal. त्यांच्या गोलपिठा या काव्यसंग्रहानं पुढे अनेक वर्ष वाचक, समीक्षक आणि marathi साहित्यसृष्टीची झोपच उडाली होती. छोट्या मोठ्या चळवळींमधून एक विचार मंथन, एक सामाजिक राजकीय जागरण सुरू झाले होते. वाचकांना ही शब्दकळा, काव्यप्रतिमा शैली संपूर्णतया नवी, अश्लाघ्य वाटत होती. marathi काव्याचे नग्न रूप असलेल्या या कविता कशा घ्याव्यात याचे कोडे संपादकांना पडले होते. तेव्हा नारायण आठवले पुढे आले. ते म्हटले, मला दे त्या कविता, मी संग्रह करतो. रॉयल्टी म्हणून तुला किती पैसे हवेत? तेव्हा पावसाळा जवळ आलाय, झोपडीवरती प्लास्टिक टाकायचे, आठशे रुपये दे, असं निरागस उत्तर त्या आक्रमक कवितांच्या निर्मिकाने दिलं. ही होती नामदेव ढसाळांच्या पहिल्या पहिल्या कवितांची जन्मकथा. नामदेव ढसाळांना मराठीतील नोबेल पुरस्काराच्या तोडीचा लेखक मानलं जातं. त्यांच्या मोजक्याच कवितांचा इंग्रजीत अनुवाद झाला असला तरीही जगातील नामवंत साहित्यिकांना namdeo dhasal त्यांच्या हलवून टाकणाऱ्या कवितांमुळे माहीत आहेत. marathi समाजात कवी लेखकांना सुखसमाधानानं जगणं हे महाकठीण आहे. याचा अनुभव नामदेव ढसाळांनी गेल्या बऱ्याच वर्षांमध्ये घेतला. पण या समाजाला बहिष्कार टाकण्याएवढ्या टोकाला जाण्याइतपत ते कडवट झाले नाहीत. ढसाळांनी लेखनाकडे कधी व्यावसायिक दृष्टीनं पाहिलं नाही. ते स्वतःला निष्ठावंत, प्रज्ञावंत लेखक कवीच मानत असत. त्यांच्यातला सामाजिक कार्यकर्ता वजा केला तर उरतो तो फक्त लेखक कवीच. नामदेव ढसाळांचं साहित्य वास्तवदर्शी असल्याने जगाने त्याची दखल घेतली. त्यांच्या बंडखोरी साहित्याने जगाला एक वेगळीच दिशा दिली. त्यांच्या जीवनातील अनुभवाने या समाजव्यवस्थेत असलेली विषमता त्यांनी उघड केली. प्रत्येक वाचकाला विचार करायला भाग पाडेल अशा त्यांच्या कविता होत्या. त्यांचे साहित्य कल्पना विश्वात रमणारे नव्हते.
त्यांच्या कविता आणि साहित्यातून प्रखर आंबेडकरवाद दिसून येतो. त्यांच्या साहित्यातून सर्वसामान्यांच्या आयुष्याला बदलून टाकण्याची भाषा दिसून येते. त्यांच्या आयुष्यामध्ये बुद्धांच्या अहिंसेचे अत्यंत महत्त्व होते. त्यांचे कविता आणि साहित्य जागतिक वाङ्मयापर्यंत पोहोचल्या म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्य पुरस्कार, सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार, महाराष्ट्र राज्य कवी केशवसुत पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार, बहिणाबाई चौधरी पुरस्कार, पद्मश्री सहकार महर्षी विखे पाटील साहित्य पुरस्कार, साहित्य अकादमी स्वर्ण जयंती जीवन गौरव पुरस्कार, गंगाधर गाडगीळ साहित्य पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार, बुद्ध रोहिदास विचार गौरव इत्यादी पुरस्कार प्रदान करण्यात आले. महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेला दुःखाची गाणी गाणारा कवी, संघटनेचे हत्यार उचलून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दीनदुबळ्या जनतेचे अश्रू पुसणारा हा महान असा नेता namdeo dhasal फक्त आजच्याच नाही तर पुढच्या अनेक शतकांचे महाकवी आहेत. आज देशाच्या सीमा ओलांडून जगभरातील साहित्यात त्यांनी आपले आणि आपल्या देशाचे नाव सुवर्णाक्षरात रेखाटले, ही खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे.
नंतर उरलेल्या सुरलेल्यांनी कुणालाही गुलाम करू नये, काळा गोरा म्हणू नये, तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू शूद्र असं हिणवू नये, कोणताही पक्ष काढू नये, घरदार बांधू नये, नाती न मानण्याचा, आयाबहीण न ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला आजोबा आणि जमिनीला आजी मानून त्यांच्या कुशीत गुण्या गोविंदानं राहावं. चंद्र सूर्य फिके पडतील असं सचेत कार्य करावं. एक तीळ सर्वांनी करंडून खावा. माणसावरच सुक्त रचावं. माणसाचंच गाणं गावं माणसानं. माणसाचंच गाणं गावं माणसानं.